SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 3 भागातील शास्त्रीनगर परिसरात एक आई आपल्या 9 वर्षाच्या मुलीला रोज बेदम मारहाण करायची. या संदर्भाची माहिती स्थानिकांनी पोलिसांना दिली. त्यानुसार मध्यवर्ती पोलिसांनी या अमीना सुलतान उर्फ पूजावर गुन्हा दाखल केलाय. मात्र गुन्हा दाखल करत असताना तिचे अधिक चौकशी केली असता अमीना ही बांगलादेशी नागरिक निघाली. भारतामध्ये कोणत्याही कागदपत्राशिवाय ती गेल्या महिन्यापासून बेकायदा वास्तव्य करत होती. त्यामुळे पोलिसांनी तिच्यावर गुन्हा दाखल करून तिला अटक केली. दरम्यान उल्हासनगर आणि आजूबाजूच्या शहरात गेल्या 4 महिन्यात 30 पेक्षा अधिक बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी अटक केली. त्यामुळे उल्हासनगर शहर हे बांगलादेशियांचं आश्रयस्थान तर नाही ना, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय.
हे शास्त्रीनगर राधाकृष्ण मंदिराजवळ उल्हासनगर 3 या परिसरामध्ये एका लहान मुलीला मारहाण होते अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी त्या मुलीला आणला असता तिची आई तिला मारहाण करते. यानुसार आम्ही गुन्हा दाखल करण्यात आला होता. ज्यावेळी अधिक चौकशी केली आम्ही त्यावेळेस ती असं समजलं की जी मारहाण करणारी महिला होती ती सुद्धा ती सदरची महिला ही बांगलादेशी आहे आणि अवैधरित्या ती भारतात राहत आहे बऱ्याच 1.5 ते 2 महिन्यापासून. मग त्यानुसार तिच्याकडं भारतातले कुठलेही पुरावे नसल्यामुळं, ती बांगलादेशी असल्यामुळं आम्ही तिच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि तिला अटक केलेली आहे. नाही, जर रूम भाड्याने देत असेल आणि ते जे परदेशातील असेल तर त्याचे पूर्ण कागदपत्र चेक करून त्याचे ते पूर्ण शहानिशा करून त्याचे व्हेरिफिकेशन करूनच बाहेर लोकांना, विशेषतः कोलकात्याचे वगैरे सांगतात आणि ते असतात बांगलादेशी, अशा लोकांना भाड्याने वगैरे घरे द्यावी अशी मी नागरिकांना सुद्धा आवाहन करतो.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.